सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपलं स्वयंपाकघर प्रत्येक गृहिणीचा आत्मा असतो. स्वयंपाकघराशिवाय कुठलं घरच पूर्ण होऊ शकत नाही. तर स्वयंपाकघरात काही नियमांचं, काही गोष्टींचं पालन केलं तर खरंच सांगते, माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी अखंड वास करते त्या घरात. प्रगती असू द्या किंवा पैसा, धन, ऐश्वर, राजयोग या सर्व गोष्टींना कधीच कमी राहत नाही. मुलाबाळांची प्रगती होते. त्या स्वयंपाकघरात काही नियमांचं पालन केलं तर खरंच आरोग्यदायी ते घर, कुटुंब नक्कीच राहतं आणि माता लक्ष्मी भरभरून देत राहते, कशाला कधी कमी पडत नाही. तर महिला असो, पुरुष असो, आपल्या स्वयंपाकघरात आणि घरातल्या गृहिणीने तर आपल्या स्वयंपाकघरात आणि स्वयंपाक करताना, खास करून स्वयंपाक करताना, जेवण बनवताना काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. अगदी लहान सहान गोष्टी असतात पण आपल्याला बरंच काही देऊन जातात. तर स्वयंपाकघर आपल्या प्रत्येक गृहिणीचा आत्मा असतो. आपल्या हाताने आपण आपलं स्वयंपाकघरच काय, आपलं सगळं घर आपल्या हाताने अगदी एक एक वस्तू आपण सजवत असतो, ठेवत असतो. आपलं घर म्हणजे आपला आत्मा असतो. आपण जगाच्या पाठीवर कुठंही जा, पण घरात एकदा पाऊल ठेवलं की आपण इतका बिनधास्त श्वास घेतो की आपल्या घरात आलेल्याचं सुखच काही वेगळं असू दे. मग महिला असो किंवा पुरुष, दमून थकून आपल्या घरात आलं की निवांत आपल्याला झोप पण येते. आपण कुठं फिरायला पण जा, दुसरीकडं राहिलं तरी रात्रीची निवांत झोप येत नाही, ती झोप आपल्या घरात येते. आपण बाहेर कितीही हॉटेलीत चांगलं अगदी भारी 5 स्टार हॉटेलीत तुम्ही खाल्लं, पण जे स्वयंपाकघरातलं जेवण असतं त्याची रुची काही वेगळीच असते. तर महिलांनो, आपलं स्वयंपाकघरात काही गोष्टी, अगदी लहान सहान गोष्टीचं पालन नक्की करा. त्याचबरोबर आपण रोज कणिक मळतो, पोळ्या करतो, चपात्या करतो, ती कणिक मळताना 2 वस्तू अवश्य ती कणिक मळताना टाकत जा. लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि धावत तुमच्या घरात येईल. माता अन्नपूर्णा अखंड वास करेल तुमच्या घरात. अन्न धान्य असू द्या किंवा मुलाबाळांची प्रगती असू द्या, कशाला कमी पडणार नाही. राजवैभव तुमच्या घराला राज ऐश्वर प्राप्त करून देईल माता लक्ष्मी. पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. सतत घरात भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, समाजात मान सन्मान मिळत नसेल, शत्रू पीडा असेल, कुणीही त्रास देऊन जाते आणि तुम्ही सहन करताय, तर स्वयंपाकघरात महिलांनी या 2 गोष्टी, या गोष्टी नक्की करा. हे उपाय दररोज करा. आपल्या स्वयंपाकघराचं मोठं महात्म्य आहे. वास्तुशास्त्रानुसार घराचे स्वयंपाकघर सर्वात महत्त्वाची जागा असते. संपूर्ण घराची महत्त्वाची जागा वास्तुशास्त्रानुसार घराचे स्वयंपाकघरच असते जिथे घरातील गृहिणीचा, लक्ष्मीचा बराचसा वेळ त्याच ठिकाणी जात असतो. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते, माता लक्ष्मी वास करते. स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करत मंत्र जपत स्वयंपाक केल्यास त्या स्वयंपाकास, जेवणास, अन्नास रुची स्वाद येतो. त्या अन्नात माता अन्नपूर्णाचा वास, आशीर्वाद येतो आणि घरातील व्यक्तींचे आरोग्य, मन निरोगी राहते. त्या घरात लक्ष्मी माता वास करते, त्या घरात प्रत्येक कामात यश मिळत असतं. म्हणून स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणींनी कटाक्षाने टाळायच्याच आणि मगच स्वयंपाक करायचा. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवलं जातं त्या अन्नात गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडत असतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्की पडत असतो. म्हणून महिलांनो, अन्न शिजवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत तुम्ही अन्न नक्की शिजवून बघा, किती स्वाद आणि रुची येते, त्या अन्नाला बरकत येईल. आपण म्हणतो पैशालाच बरकत, पण अन्नाला सुद्धा बरकत लागत असते. आपल्या घरात अन्नधान्याला कधी तुटवडा पडू नये म्हणून महिलांनो, रोज तुम्ही स्वयंपाक करताना मंत्र जपून मग स्वयंपाक करून बघा. अगदी सुरुवातीला फोडणी देताना, कणिक मळताना जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या देवांना, देव तर एकच आहे, ब्रह्मांड नायक एकच आहे, तुम्हाला जे देव देवी देवतांवर तुमचा विश्वास आहे, तुम्ही रोज पूजतात त्यांना, तुम्ही त्यांचं नामस्मरण करून मग तुम्हाला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. बघा काय फरक पडतो तुमच्या जीवनात आणि तुमच्या आरोग्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर बराचसा त्याच्यावर फरक नक्कीच पडेल. स्वयंपाकघरात सकाळी उठल्या उठल्या अगदी हातपाय धुवून घ्या तुम्ही आणि मग स्वयंपाकघरात गेला तरीही चालेल. अगदी असं नाही की तुम्ही आंघोळ करूनच गेलात पाहिजे, पण उठल्या उठल्या आधी बाथरूममध्ये जा, हातपाय धुवा आणि मग तुम्ही स्वयंपाकघरात अन्न शिजवायला लागला, चहा कॉफी बनवायला लागला तरीही चालेल. असं नाही की आंघोळ केलंय आणि मगच तुम्हाला स्वयंपाकघरात हात लावायचा आहे. मुलांचे डब्बे असतील, पतिदेवांचे, तुमची घाई गडबड असेल तर मग अशा वेळी बाथरूममधून हातपाय धुवून मग आपण स्वयंपाकघरात जाऊ शकतो आणि स्वयंपाक बनवू शकतो. आंघोळ केल्यावर स्वयंपाक केला तर अतिशय उत्तम, पण सर्वच महिलांना गडबडीत नाही जमत की आंघोळ केल्यानंतर सर्व कामं होतील. काही महिला ऑफिसला जाणाऱ्या असतात, उठल्या उठल्या त्यांना बरीचशी कामं असतात, लेकराबाळांचे डबे असतात, पतिदेवांचे डबे असतात. मग अशा वेळी एक नियम म्हणजे हातपाय धुवायचे, उठल्यानंतर स्वच्छ हात पाय तोंड धुवायचं चूळ भरायची आणि मग स्वयंपाकघरात प्रत्येक गोष्टीला गॅसला, स्टोव असू दे, गॅस असू दे, त्याला हात लावायचा आहे तुम्हाला. मगच आपलं स्वयंपाकघरात तुम्हाला पाय ठेवायचा आहे. आधी हातपाय धुवा आणि मग पाय आपल्याला स्वयंपाकघरात ठेवायचा आहे. काही वेळा काय होतं, आपण स्वयंपाक करतो, दमून थकून आलो आणि स्वयंपाकाला लागलो की मग चिडचिड होते. पण चिडचिड करून काहीही उपयोग होत नाही. आपल्या कुटुंबाचं पोट भरण्याची जबाबदारी ही गृहलक्ष्मीचीच असते. म्हणून आपण शांततेत स्वयंपाक करा आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायचं आहे. त्या अन्नाला शांततेत नामस्मरण करून, देवी देवतांचं ध्यान, मंत्र जप करून जर स्वयंपाक केला महिलांनो, खरंच सांगते त्या अन्नाला खूप रुची येते, बरकत येते, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद येतो. चिडचिड करून, अपशब्द बोलून त्या अन्नाला रुची पण येत नाही, उलट त्रास आपल्यालाच होतो आणि आपल्याविषयी दुसऱ्यांच्या पण मनात, अगदी मुलं असू दे, पती असू दे, घरात सासू सासरे, आई वडील, बहीण भाऊ कोणी पण असू दे, त्यांच्या मनात आपल्याविषयी द्वेष निर्माण होतो. म्हणून शांततेत स्वयंपाक करताना शांत शांत मनाने स्वयंपाक करायचा आहे. बघा, तुमच्या घरात अन्नधान्याला बरकत नक्कीच येईल, कधीच कशाला कमी राहणार नाही. रोजची कणिक आपण मळतो, कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःचे बोट नक्की उमटवायचे असतात. तुम्ही जरी तुमचं फूड प्रोसेसर असेल त्यात कणिक मळत असाल तरी ती कणिक एखाद्या ताटात काढा, ती छान स्वतःच्या हाताने, दोन्ही हाताने महिलांनी कणिक मळून घ्यायची आणि दोन्ही हातांची बोटं त्या कणकेवर नक्की उमटवावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात, स्वतःसाठी मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या चपात्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणं, दुःख आणि गरिबी या अनिष्ट गोष्टी घडायला लागतात. काही महिला जास्तीची कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी त्याच कणकेच्या चपात्या बनवतात. माझ्या काही मैत्रिणी असतील ज्या ऑफिसला जात असतील, खरंच घाई गडबड असते, मग रात्री कणिक मळून ठेवतात आणि फ्रीजमध्ये ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या चपात्या बनवतात. काही काही महिला अशा पण असतील ज्या दोन दोन दिवसाच्या कणिकेच्या पोळ्या चपात्या बनवत असतील. अशा गोष्टी खरंच आपल्या स्वयंपाकघरात टाळून द्या, अशा करू नका. अशी कणिक देखील पित्र व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य आपल्यासाठी मानतात, म्हणून कणिक फ्रीजमध्ये ठेवू नये. एखाद्या वेळी खूप घाई आहे, सकाळी सकाळी पोळ्या बनवायच्या आहे तर फ्रीजमध्ये कणिक मळून ठेवू शकतात, पण त्या कणकेला थोडासा गाईच्या तुपाचा हात लावून मग तुम्ही ती कणिक ठेवली फ्रीजमध्ये तरी चालेल. पण गाईच्या तुपाचा थोडंसं तूप घ्या आणि त्या कणकेला लावून ठेवा, ते त्यावर झाकण ठेवा, एखाद्या डब्यात ती कणिक नीट ठेवा.
आणि मगच दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून त्याच्या चपात्या बनवल्या तर ठीक आहे. 2-2 दिवसाची कणिक अजिबात वापरू नका. मी म्हणेल जेवढी कणिक लागते तेवढीच मळा. हा तरी नियम नक्की महिलांनो पाळा. यामुळे या कणकेच्या चपात्या पोळ्या बनवल्या व खाल्ल्यानंतर कुठले दोष उत्पन्न होणार नाही. कणिक मळून ठेवत आहात तुम्ही रात्री तर त्याला थोडंसं गाईच्या तुपाचा हात नक्की लावा, मग कुठलाही दोष तुम्हाला लागणार नाही किंवा तुमच्या कुटुंब खात असतील त्या चपात्या, मुलं बाळं पतिदेव त्यांनासुद्धा कुठले दोष उत्पन्न होणार नाही आणि काही आजारपणसुद्धा येणार नाही. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावं, घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग आधी देवी देवतांना समर्पित करावा, नैवेद्य दाखवावा. पहिली चपाती जर तुम्हाला गाईला खाऊ घालता आली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे पुण्यफळ आपल्याला नक्की मिळतं, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. दुसरी चपातीचा हिस्सा म्हणजे थोडासा तुकडा घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यासाठी नक्की टाका. रोज जमलं तर नक्की अगदी छोटासा तुकडा टाकला ना तरीही चालेल, त्याने पितृदेवता प्रसन्न होतात. तुम्हाला पितृदोष असू दे किंवा नसू दे, पण थोडासा चपाती असू दे, भाकरी असू दे, थोडासा भात असू दे, भाताचे कण आपल्या बाल्कनीत असू दे किंवा छतावर असू दे किंवा घराबाहेर असू दे, पितृदेवांच्या नावाने नक्की ठेवत जा. अगदी थोडासा जरी हिस्सा ठेवला तरीही चालेल. यामुळे कायम पितृ प्रसन्न राहतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवा आणि कुत्र्याने जर ही चपाती भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा असू दे, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जाता, इडा पिडा टळते, शत्रू बाधा कधीच होत नाही. म्हणून कुत्र्याला शेवटची चपाती आणि पहिली चपाती गाईला आणि मधली चपाती आपल्या पितरांना नक्की देत जा. आणि मग स्वतः आपण अन्न खायचं असतं. नकारात्मक शक्ती निघून जाता. यामुळे गृहिणींनो कणिक मळणं, पीठ मळताना त्यात या 2 गोष्टी टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या आणि आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या कुंडलीतील शुक्र ग्रह आणि चंद्रग्रह इतके मजबूत होतात. शुक्र ग्रह भौतिक सुखांशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर्य सर्व सर्व म्हणजे प्राप्त करून देतात आपल्याला. आपल्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत अत्यंत असणं महत्त्वाचं खूप आहे. म्हणजे शुक्र ग्रह आपला जर मजबूत असेल, चंद्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व सुखांची, ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रित आपलं राहतं.
समाजात मान सन्मान पद प्रतिष्ठा मिळू लागते. तर कणिक पीठ मळताना त्यात थोडंसं तूप आणि चिमूटभर साखर नक्की घाला. या दोन्ही वस्तू शुक्राच्या आणि चंद्राच्या कारक आहे. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहे. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या दोन वस्तूंसोबत थोडंसं केशर किंवा हळदसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता. हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास तुम्हाला तात्काळ फळ मिळेल. आता समजा दररोज नाही शक्य झालं तर मग सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवशी तरी हा उपाय, ही सेवा अवश्य करायची आहे. सलग काही दिवस हा उपाय जर तुम्ही केला, तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणं, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावाला सुद्धा उरणार नाही. आपण महिला सणावाराला आपण पुरणपोळी बनवत असतो. पुरणाची कणिक मळताना सुद्धा त्यात थोडीशी केशर किंवा हळद नक्की टाका आणि मग पुरणाची कणिक मळायची. यामुळे लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते आणि सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त करून देते. कारण आपण सणावाराला पुरणपोळी केली की आपल्या देवी देवतांना, आपल्या लक्ष्मी मातेला नक्कीच आपण नैवेद्य दाखवतो. आता पुढं मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. बऱ्याच महिला माता लक्ष्मीचं उद्यापन करताना कणिक आपण पुरणपोळी तर करणारच आहोत. पुरणाची कणिक मळताना महिलांनो कधी पण चिमूटभर हळद किंवा केशर टाकत जा आणि त्या पुरणाचा आपण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवून सहकुटुंब सहपरिवार भोजन जर केलं, त्या घरात इतके ऐश्वर प्राप्त होतं, इतका पैसा, सुख, शांती आणि या सर्व बरोबर आरोग्य आपल्याला लक्ष्मी माता प्रदान करत असते. त्या घरात अन्नपूर्णा कायम अखंड वास करते, कशाला कमी राहत नाही, शत्रू पीडा कधी होत नाही. म्हणून महिलांनो स्वयंपाक घरात या गोष्टींचं नियमांचं पालन नक्की करा आणि कणिक मळताना या दोन गोष्टी नक्की टाका. तुमच्या घरादारात सुख ऐश्वर नक्कीच येईल. मुलाबाळांची